नमस्कार मंडळी, काही दिवसापूर्वीच ठरलं तर मग या मालिकेत पूर्णा आजी हे महत्त्वपूर्ण पात्र साकारणाऱ्या अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं आकस्मिक निधन झालं. ज्योतिताईंच्या निधनाने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला. ज्योती चांदेकर यांनी ठरलं तर मग मालिकेतील पूर्णा आजी ही खूप छान पद्धतीने साकारली होती. त्यांच्या निधनानंतर आता पूर्णा आजी हे पात्र कोण साकारणार असा प्रश्न उपस्थित केला जाऊ लागला. बऱ्याचशा प्रेक्षकांनी पूर्णाजीची भूमिका कोणी साकारू नये अशी चॅनल आणि ठरलं तर मग मालिकेच्या निर्मात्यांना विनंती केली होती. ठरलं तर मगच्या निर्मात्या सुचित्रा बांदेकर यांनी सुद्धा लोकांच्या भावना लक्षात घेता त्यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं, सध्या तरी आम्ही ज्योतिताईंच्या जाग्यावरती कुठल्या अभिनेत्रीचा विचार केला नाही, पण जर मालिकेला आणि मालिकेच्या कथानकाला गरज पडली तर आम्ही नक्कीच एखाद्या दुसऱ्या अभिनेत्रीचा पूर्णाजी म्हणून विचार करू. अशातच आता पूर्णाजीची भूमिका एका प्रसिद्ध अभिनेत्रीला देण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार ठरलं तर मग मालिकेतील पूर्णाजीची भूमिका आता अभिनेत्री स्वाती चिटणीस साकारणार आहे. या भूमिकेसाठी त्यांनी तू ही रे माझा मितवा या लोकप्रिय मालिकेत आजीच्या भूमिकेला निरोप दिला आहे. अर्णवची आजी म्हणून स्वाती चिटणीस या मालिकेत काम करत होत्या. स्वाती चिटणीस यांनी अर्णवच्या आजीची भूमिका सोडल्यानंतर आता ही भूमिका अभिनेत्री वंदना पंडित साकारताना दिसणार आहे. वंदना यांनी या अगोदर माझ्या नवऱ्याची बायको या झी मराठीवरील मालिकेत काम केलंय. यासोबतच ती अष्टविनायक या चित्रपटात सचिनची नायिका म्हणून सुद्धा झळकली होती. तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार ठरलं तर मग या मालिकेत आता पूर्णाजीची भूमिका अभिनेत्री स्वाती चिटणीस साकारताना दिसणार आहे. तर स्वाती चिटणीस यांना पूर्णाजीच्या भूमिकेत पाहायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.